दोन वर्षीय मुलीसह आईचा गळफास लावलेल्या अवस्थेत घरातच आढळला मृतदेह. घटना नेमकी काय हे अद्याप अस्पष्टच. बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील मालेगाव मजरा येथे एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. तलवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या मालेगाव मजरा येथे दोन वर्षाच्या मुलीसह तिच्या आईचा गळफास लावलेल्या अवस्थेत त्यांच्याच घरात मृतदेह आढळून आलाय. अंकिता बळीराम गवाडे वय वर्ष पंचवीस असे तर शिवप्रीती बळीराम गवाडे वय वर्ष दोन असे मयत दोघींचे नाव आहे. तर घटनेनंतर घटनास्थळी तलवाडा पोलीस स्टेशनचे कर्मचारी दाखल झाले होते. मृतदेह उत्तरणीय तपासणीसाठी बीड जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. यामध्ये लहान मुलीला गळफास लावून स्वतः महिलेने आत्महत्या केल्याच्या चर्चा आहेत. दरम्यान ही घटना नेमकी काय आहे हे स्पष्ट झालेलं नाही. अधिकचा तपास पोलिसांकडून केला जातोय. MAULI NEWS MEDIAसाठी सोमनाथ मोठेसह श्याम जाधव, बीड, गेवराई.